कुस्ती क्षेत्रात नाव उंचावीत असतानाच एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये राजकारणात प्रवेश करून आमदारकीचे स्वप्न पूर्णत्वास नेणारे आबा नावाने परिचित असणारे करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील हे आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीची आता तयारी करत आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते आता करमाळा विधानसभेच्या आखाड्यात एकूण पाचव्यांदा दिसणार आहेत. त्यांनी या निवडणुकीची जोरात तयारीही केलेली असून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ते करमाळा येथील उमेदवार म्हणून समोर आलेले आहेत. या निवडणुकीत त्यांची कामगिरी कशी राहणार, त्यांची मतांची जुळवणी कशी राहणार, आबा पुन्हा करमाळ्याचे आमदार होणार का, याबाबत आतापासूनच वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील उर्फ आबा यांच्या सरपंच ते आमदार या राजकीय प्रवासाची माहिती आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. तर कुस्ती क्षेत्रात नाव उंचावत असतानाच राजकारणात सक्रिय झालेल्या नारायण पाटील यांचा राजकीय प्रवास हा तसा चढत्या आलेखाचा राहिलेला आहे. करमाळा तालुक्यातील प्रमुख ग्रामपंचायतींपैकी एक असलेल्या जेऊर ग्रामपंचायतीचे एकोणीसशे एक्क्याण्णवला सरपंच, एकोणीसशे नव्याण्णवला करमाळा पंचायत समितीचे सभापती आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली करमाळ्याचे आमदार या प्रकारचा पाटील यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. आता पुन्हा एकदा ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये दिसणार असून यावेळी ते सलग चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक लढविणार आहेत. पाटील यांच्या राजकीय प्रवासाचा आढावा घेतला तर ते एकूण पाचव्यांदा विधानसभेच्या आखाड्यामध्ये दिसणार आहेत. यापूर्वी पाटील यांनी विधानसभेच्या चार निवडणुका लढविलेल्या आहेत. त्यापैकी एका निवडणुकीत विजय मिळवून ते करमाळ्याचे आमदार झाले होते. त्यांनी लढविलेल्या निवडणुकांचा विचार जर केला तर एकोणीसशे नव्याण्णव साली पाटील यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढविली होती. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यांना बारा हजार पाचशे सात इतकी मते मिळाली होती. त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यावेळी अपक्ष उमेदवार दिगंबरराव बागल आणि काँग्रेसचे उमेदवार जयवंतराव जगताप यांच्यात अंतिम लढतीचा सामना होऊन बागल विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील यांनी ब्रेक घेणे पसंत केले होते. त्यावेळी पुन्हा एकदा दिगंबरराव बागल आणि जयवंतराव जगताप यांच्यात अंतिम सामना होऊन शिवसेनेकडून निवडणूक लढविणारे जगताप हे विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पाटील हे जनसुराज्य शक्तीकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यावेळी त्यांनी त्रेचाळीस हजार एकशे सव्वीस इतकी दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती. त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्यामलताई बागल आणि नारायण पाटील यांच्यात अंतिम लढत होऊन बागल विजयी झाल्या होत्या. मात्र पाटील यांनी दिलेली लढत चर्चेत आली होती. याशिवाय पुढील काळामध्ये पाटील हे तालुक्याच्या राजकारणात आपला प्रभाव दाखवतील अशी चिन्हे त्या निवडणुकीमधून दिसून आली होती.
त्या पार्श्वभूमीवर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात उतरलेले पाटील हे साठ हजार सहाशे चौऱ्याहत्तर इतकी मते घेऊन विजयी झाले होते आणि ते त्यावेळी करमाळ्याचे आमदार बनले. त्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या रश्मिताई बागल यांचा दोनशे सत्तावन्न मतांनी त्यांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी अपेक्षित असताना त्यांना नाकारून रश्मी बागल यांना शिवसेनेची उमेदवारी दिली गेली होती. त्यानंतर पाटील हे अपक्ष म्हणून विधानसभेच्या रिंगणामध्ये होते. त्या निवडणुकीत त्र्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस मते पाटील यांना मिळाली होती. मात्र ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार असणारे संजय मामा शिंदे हे विजयी होऊन करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले होते. दरम्यान आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नारायण पाटील यांनी तयारी सुरू केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. प्रवेश केल्यापासूनच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे करमाळा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील असे निश्चित झालेले आहे. त्यांच्या उमेदवारीच्या घोषणाही संबंधित पक्षाच्या नेते मंडळींकडून झालेल्या असून निवडणुकीची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. गेल्या काही काळातील राजकीय वाटचालीत प्रामुख्याने माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे खास समर्थक म्हणून ओळख असलेल्या नारायण पाटील यांच्या राजकीय प्रवासात चढउतार आलेले आहेत. आता पाचव्यांदा विधानसभा निवडणुकीला ते सामोरे जात असताना त्यांची कामगिरी कशी होणार याबाबत मात्र प्रचंड उत्सुकता करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, माजी आमदार नारायण पाटील यांची आगामी विधानसभा निवडणुकीत कशी कामगिरी होईल याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.